इयत्ता तिसरी, विषय बालभारती, घटक आहे आम्ही असे खेळ खेळतो. चित्रे पहा, वर्णन करा. आज आपण या घटकामध्ये पारंपरिक अशा चार खेळांची माहिती पाहणार आहोत. हे चित्र पहा. या चित्रातील मुले लपंडाव हा खेळ खेळत आहेत. या खेळाविषयी सविस्तर अशी माहिती पाहूया. चित्रातील लपंडाव या खेळामध्ये राज्य असलेल्या मुलाने आपले डोळे झाकले आहेत. त्याचवेळी इतर मुले आडोशाला झाडामागे, झुडपामागे, दगडामागे लपले आहेत. राज्य असलेला मुलगा अशावेळी 10, 20, 30 असे 100पर्यंत आकडे म्हणतो. 100 म्हणायच्या आत इतर मुलांनी लपायचे असते. 100 म्हणताच राज्य असलेला डोळे उघडून लपलेल्या मुलांना शोधू लागतो. सर्व मुलांना शोधून झाल्यावर पहिल्यांदा सापडलेल्या किंवा बाद झालेल्या मुलावर राज्य येते. असा हा खेळ पुढे चालू राहतो. पुढील चित्र पहा. हे चित्र पोत्यातल्या उड्या या खेळाचे आहे. या खेळाविषयी माहिती पाहूया. आरंभ रेषेवर दोन किंवा दोनपेक्षा अधिक खेळाडूंना पोत्यामध्ये उभे केले जाते. पोते दोन्ही हाताने पकडायचे असते. इशारा होताच प्रत्येक खेळाडूने पोत्यासह उड्या मारत पुढे पुढे जायचे असते. उड्या मारत असताना पोते पडले किंवा तोल गेला तर तो खेळाडू स्पर्धेतून बाद होतो. जो खेळाडू पोत्यासह उड्या मारत प्रथम अंतिम रेषा पार करेल तो विजेता होतो. पुढील चित्र पहा. हे चित्र चमचा लिंबू या खेळाचे आहे. या खेळाविषयी माहिती पहा. हा खेळ खेळण्यासाठी चमचा व लिंबू हे साहित्य लागते.
आरंभ रेषेवर खेळाडूंना उभे केले जाते. प्रत्येक खेळाडूला चमचा व लिंबू दिला जातो. हा चमचा प्रत्येक खेळाडूने दातामध्ये धरायचा असतो व चमच्यात लिंबू ठेवायचा असतो. इशारा होताच चमच्यातील लिंबू न पाडता अंतिम रेषेकडे चालत जायचे असते. चमचा किंवा लिंबू लिंबूला स्पर्श केल्यास तसेच चमच्यातील लिंबू पाडल्यास तो खेळाडू बाद होतो. चमच्यातील लिंबू न पडता जो खेळाडू अंतिम रेषा पार करतो तो विजयी समजला जातो. अशा प्रकारे हा खेळ खेळला जातो. हे चित्र पहा. हे चित्र तळ्यात मळ्यात या खेळाचे आहे. हा मैदानी खेळ आहे. वर्तुळाच्या आत म्हणजे तळ्यात व वर्तुळाबाहेर म्हणजे मळ्यात. अगोदर मुलांनी तळ्यात उभे राहावे. मग बाई आलटून पालटून तळ्यात मळ्यात म्हणत राहतील. जी मुले त्यानुसार कृती करायला चुकतील ती मुले बाद होतील. अशा प्रकारे हा खेळ खेळायचा असतो. बालमित्रांनो, आज आपण लपंडाव, पोत्यातल्या उड्या, चमचा लिंबू, तळ्यात मळ्यात या खेळांविषयी माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.